देवियो और सज्जनो, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. ओम गणेशाय नमः. बाप्पाला करा नमस्कार, स्वप्न होतील सर्व साकार. चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या विरोधात जो बोलले जाते ते शांतपणे ऐका, शांत राहा आणि विश्वास ठेवा की काळच सर्वांना उत्तम उत्तर देईल. शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि मजबूतदार बनवत असते. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. Rajyog Phadji. बऱ्याचदा असं होतं की ज्याच्याकडे इतरांना द्यायला अगदी थोडं असतं तेच इतरांना सगळ्यात जास्त देत असतात. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. वेडापिसा झालो मी, तुझ्याच साठी झुरतोय, स्वप्नाच्या महालात तुला मी शोधतोय विठ्ठला भगवंता. कष्टाविना मिळालं की अहंकार निर्माण होतो आणि कष्टाने मिळवलं की जाणीव निर्माण होते. जो वाकू शकतो तो संपूर्ण जगाला वाकवूही शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला काय हवं असतं? गुटगुटीत मुलं आणि सडपातळ बायको. पण नशिबाचे फासे नेहमी उलटे पडतात. बायको गुटगुटीत आणि मुले कडकडीत. कुटुंबासोबत घालवलेला वेळ त्या धनासमान असतो ज्याची किंमत आपल्याला वेळेनुसार समजते. आयुष्याचा चहा चांगल्या बनवायचा असेल तर मेहनतीच्या ज्योतीवर थोडा वेळ उकळू द्या. Rajyog Phadji समाजभूषण पुरस्काराने सन्मानित दोन हजार तेवीस. राजयोगचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.